रूपे अनेक तत्व एक. जागर नवरात्रीचा. आज आपण महिषासुरमर्दिनीची कथा पाहणार आहोत. फार पूर्वी दानवपुत्र दनु यास रंभ व करंभ असे दोन पुत्र होते. परंतु दोघेही निपुत्रिक असल्याने चिंताक्रांत असावयाचे. तेव्हा पुत्रप्राप्तीसाठी रंभने अग्नीत तर करंभने जलामध्ये उभा राहून कठोर असे तप केले. इकडे त्यांच्या उग्र तपाने देवाधिदेव इंद्र चिंताक्रांत झाले. पाण्यात तप करणाऱ्या करंभाचा पाय पाण्यातून मगर बनून इंद्राने खेचला व पाण्यातच त्याला ठार केले. हे वृत्त रंभाला समजताच तो चिडला. इंद्र कपटाने करंभाचा वध करू शकतो तर तो मलाही हानी पोहोचवेल, म्हणून त्याने अग्नीत आपले शिर तोडून अर्पण करण्यास तो तयार होताच तेव्हा अग्निदेव त्यास प्रसन्न झाले व महाशक्तिशाली असा पुत्र तुला होईल असे वदले. तेव्हा इंद्राचा बदला घेण्यासाठी महापराक्रमी, ज्याची त्रैलोक्यात सत्ता आहे, तो वाटेल तेव्हा हवे ते रूप घेऊ शकेल, दानव मानव सर्वांना अजिंक्य ठरेल असा अमरपुत्र मागितला. परंतु जन्मलेल्या सर्वांना अंत असल्याने त्याला फक्त एका स्त्रीकडून मृत्यू येईल असा वर अग्नीने दिला. पुढे एका महिषीपासून रंभ यास पुत्र झाल्याने त्यास महिषासूर असे संबोधले गेले. देव दानव मानव सर्वांना महिषासूर अजिंक्य ठरला. दहा हजार वर्ष त्याने ब्रह्मदेवाची आराधना केली. बलाढ्य व महत्वाकांक्षी असल्याने पाताळ व पृथ्वीवर त्याने राज्य निर्माण केले. आता त्याला स्वर्ग हवा वाटत होता. ताम्रसारखा बलाढ्य दैत्य त्याचा खजिनदार होता. चिक्षूर सेनापती होता. असिलोमा, बिडाल, त्रिनेत्र, उदक, बाष्कल असे बलाढ्य सहकारी महिषासुरासमवेत होते. त्यामुळे तो अजिंक्य तर होताच. आता महिषासुराने इंद्राला आव्हान दिले की स्वर्ग सोडून निघून जा, नसता युद्धास तयार हो. इंद्रानेही ब्रह्मा, विष्णू, महेश सर्व देवगण ह्यांच्या बळावर त्या महिषासुरास आव्हान दिले, कारण ब्रह्मदेवाच्या वराने तो अमर झाला होता. कोणासच तो वधला जात नव्हता, म्हणून की काय निमूटपणे पलायन करणे शोभणारे नव्हते. प्रत्युत्तर देण्यास देवही सज्ज झाले. विष्णू गरुडावर, ब्रह्मा हंसावर, शंकर वृषभावर, यम रेड्यावर, स्कंद मोरावर, इंद्र ऐरावतावर तसेच सर्व देव आपापल्या वाहनावर सज्ज झाले.
दोन्ही सैन्य समोरासमोर येताच तुंबळ असे युद्ध सुरू झाले. यात बाण, भाले, खड्ग, मुसळ, गदा, कुऱ्हाडी, पट्टे, शूळ, चक्र, शक्ती, तोमर, मुद्गल, नांगर असे आयुध दानवासमवेत होते. प्रथम चिक्षूर, नंतर बिडाल यांनी इंद्रासमवेत घनघोर युद्ध केले. पण त्यांना इंद्राने धारातीर्थी पाडल्याने सर्व देवगणांनी इंद्राचा मोठ्याने जय जयकार केला. महिषासुराच्या ते कानी पडताच त्याने आता ताम्रदैत्यास युद्धभूमीवर पाठवले. प्रचंड सेना घेऊन त्याने शरसंधान सुरू केले. महापराक्रमी ताम्राने वरुण व यमासही धूळ चारली. शेवटी अनेक देवांनी मिळून प्रहार केल्याने तो कोसळला. हे कळताच आता स्वतः महिषासूर गदा घेऊन मोठी गर्जना करीतच युद्धभूमीवर आला. त्याने देवावर चाल केली. इंद्र व महिषासूर समोरासमोर येताच त्याने मोठ्याने गर्जना केली व इंद्राच्या बाहूवर प्रहार केला. लगेच तो हुकवत इंद्राने सुद्धा वज्राचा प्रहार केला व गदा तोडली. ते पाहून चिडून महिषासुराने मोठ्याने गर्जना केली, तुम्हा देवाकडून माझा वध होणे शक्य नाही, त्यामुळे इंद्रासन माझेच आहे. अजूनही वेळ गेलेला नाही. बऱ्या बोलाने स्वर्ग सोडा आणि मला शरण या. पण इंद्राने पुन्हा आव्हान देत प्रतिहल्ला केला. इंद्र फार निकटाने लढत होता. महिषाने सुद्धा आता मायावी शक्तीने असंख्य रेडे तयार केले. युद्धभूमीवर सर्वत्र रेडेच दिसू लागले. कोट्यावधी महिष आता देवसेनेवर तुटून पडू लागले. आता वरुण, कुबेर, यम, अग्नी, इंद्र, सूर्य सर्व देव घाबरले. सर्व त्रिदेवांचे स्मरण करू लागले. त्वरित तिघेही आपापल्या वाहनावरून युद्धभूमीवर आले. विष्णूने सर्व मायावी महिषांवर आपले सुदर्शन चक्र चालवताच सर्व महिष क्षणार्धात नष्ट झाले. चक्राच्या तेजाने माया नष्ट होऊन एकच महिष दिसू लागला. ब्रह्मा, विष्णू, महेश यांना पाहून महिषाने परिघ अस्त्र हाती घेत देवांवर चालून गेला. त्याने अनेक देव घायाळ केले. बराच काळ त्यांच्यात युद्ध चालले, पण ब्रह्मदेवाच्या वरामुळे महिषासुराचे कोणीच काही वाकडे करू शकले नाही. महिषासुराच्या हल्ल्यामुळे विष्णू घायाळ झाल्याने त्यांनी वैकुंठात पलायन केले. त्यासोबत ब्रह्मा, महेश अनेकांनी पलायन केले. आता महिषासुराने इंद्रनगरीचा ताबा मिळवला. ऐरावत, कामधेनू, उच्चश्रवा घोडा सर्व दिव्य वस्तू ताब्यात घेतल्या. देवांना भूमिगत होऊन पर्वत गुहेचा आश्रय घ्यावा लागला. शंभर वर्ष युद्धानंतर महिषासूर इंद्रपदी विराजमान झाला होता.
सर्व देव निष्प्रभ झाल्याने ते ब्रह्मास शरण गेले. काही उपाय करावा ही विनंती केली. सर्व विष्णू महेश यांच्या समवेत उपाय ठरवू लागले. तेव्हा सर्वांनी जगन्माता जगदीश्वरीची आराधना केली. स्त्रीकडून महिषासुराचा मृत्यू असल्याने देवीच आपणास सहाय्य करू शकते. सर्व देव आदिशक्तीची प्रार्थना करीत असताना त्यावेळी ब्रह्मा, विष्णू, महेश यांच्या मुखातून तेज बाहेर पडू लागले. त्या तिन्हीच मिळून एक शक्ती निर्माण झाली. ती स्त्री त्रिगुणसंपन्न, त्रिवर्णांनी युक्त, अतिशय स्वरूपसुंदर, अठरा हातात आयुधे घेऊन उत्पन्न झाली. सर्वांनी देवीचा जय जयकार करताच आसमंत दुमदुमून गेला. सर्व देवांनी स्वतःची आभूषणे देवीला घातली, आयुधे दिली. विविध शस्त्रे हातात घेऊन ती हिमालयाने दिलेल्या सिंहावर स्वार झाली. सर्वांनीच आता तिचे स्तवन केले. तेव्हा देवीने महिषासुराचा वध करून सर्वांना निर्भय करण्याचे आश्वासन दिले. महिषासुराचे अनेक सेवक येऊन तिला समजवण्याचा प्रयत्न करत होते की महिषासुराची पट्टराणी होऊन सुखाचा उपभोग घे, परंतु अनेक प्रकारे तिनेही त्यांना परतवून लावले व पटवून दिले की मी जगन्माता आहे. परंतु ते न ऐकता त्यांनी देवीवर प्रहार चालू केल्याने दुर्मुख, ताम्र सारखे अनेक राक्षस मारले गेले. युद्धभूमीवर प्रेतांचा खच पडून रक्तांचा जणू चिखलच झाला होता. ताम्र, चक्षुर, असिलोमा, बिडाल ह्यासारख्या महाबली दैत्यांना एका अबला स्त्रीने संपवले ह्यावर महिषासुराचा विश्वासच बसत नव्हता. आता तो स्वतः रणभूमीवर आला. देवीचे मनोहर रूप पाहून तो म्हणाला, हे कोमलांगी, तुला अनेक वेळा निरोप पाठवूनही तू माझे का ऐकत नाहीस? हे देव केवळ स्वार्थाकरिता आपापल्याला परस्परामध्ये लढवत आहेत. हे सुकुमारी, तू एकटीच माझ्या प्रचंड सेनेसोबत लढू नको. त्यापेक्षा माझा स्वीकार करून तू ह्या त्रिभुवनाचे राज्याचा उपभोग घे. त्रिभुवनात माझ्यासारखा पराक्रमी तुला शोधूनही सापडणार नाही. तेव्हा देवी म्हणाली, तू अद्याप मला ओळखलेले दिसत नाही. मी पतिव्रता असून समस्त जगताची मी जननी आहे. तो पूर्ण पुरुष परमात्मा माझा पती आहे. धर्माचे रक्षण करून अधर्मास शासन करण्यासाठी मी इथे अवतरलीये. तू विचारतोस, ज्या स्त्रीला तू अबला समजतो तिच्याकडून तुला मृत्यू आहे आणि ती वेळ समीप आली आहे.
तेव्हा महिषासुराने देवीला सिंहल देशाची कन्या मंदोदरी हिच्या पश्चातापाची गोष्ट ऐकवली. त्याप्रमाणे तू मला नाकारून पुढे पश्चाताप पावशील. तुझ्या पतीपेक्षा मी श्रेष्ठ असल्याने परत माझा विचार कर, नसता आली तेथे परत जाण्यास महिषासुराने सुचवले. आता शेवटी अंधक, त्रिनेत्र, महिषासूर असंख्य राक्षस हे देवीवर चालून गेले. परंतु देवी एकटी सिंहारूढ होऊन अठरा हातांनी आयुधे शस्त्रे चपळाईने चालवत होती. आता शेवटी अंधक, त्रिनेत्र, महिषासुरासमवेत असंख्य राक्षस हे देवीवर चालून गेले. परंतु देवी एकटी सिंहारूढ होऊन अठरा हातांनी आयुधे शस्त्रे चपळाईने चालवत लढत होती. देवीने अनेक असुरांची वार्ताहर केली. अनेक असुर वायू अस्त्राने लांब लांब फेकल्या गेले होते. अनेकांना तर सिंहाने फाडून खाल्ले. सर्वत्र दूरपर्यंत भेसूर चित्र दिसू लागले होते. आता देवीने मोठ्याने गर्जना करत सहस्र आरा उत्तम तुंबा असणारे चक्र महिषासुरावर सोडले. त्यासरशी त्याचे शिर तुटून उंच उडाले व जमिनीवर आदळले. ओहळाप्रमाणे रक्ताचे पाटच वाहत होते. उरलेले राक्षस तर जीव मुठीत घेऊन पाताळात निघून गेले, तर काही सिंहाचे भक्ष्य बनले. त्यानंतर देवी रणांगणापासून काही अंतरावरील स्फटिकरूपी पर्वतावर उभी राहिली. तेव्हा सर्व देवांनी अवकाशातून पुष्पवृष्टी केली. देवीचे स्तुती स्तोत्र गायले. देव म्हणाले, हे देवी, तू भक्तपालक असून या जगताची खरेच जननी आहेस. तुझ्याच विचारांनी हे जग चालते. तुझ्याच आदेशावरून ब्रह्मा, विष्णू, महेश जगताची निर्मिती, पालन व संहार करतात. तुझे पुराण गुप्त असल्यामुळे सर्वसामान्यांपर्यंत तुझी महती पोहोचत नाही. हे देवी, तुझी कलियुगात भक्ती वाढो. अशा प्रकारे सिंहारूढ देवीने अठरा हातात आयुधे घेत एकटीने महिषासूर व त्याच्या सर्व सैन्याचा समारोप घेतला. बोला अष्टभुजा.